देवी तुळशीने का दिला होता भगवान विष्णूंना शिळा होण्याचा शाप? तुम्ही भगवान विष्णूविषयीच्या बऱ्याच कथा ऐकल्या असतील, ज्यामध्ये त्यांनी खूप अवतार घेऊन तिन्ही लोकांमध्ये अधर्म तसेच अत्याचारापासून मुक्ती दिली. पण मी आज तुम्हाला भगवान विष्णूंसंबंधित अशी कथा सांगणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. 18 पुराणांमध्ये एक शिवपुराणांमध्ये भगवान विष्णूंच्या संबंधित एका अशा कथेचे वर्णन केले गेले आहे. त्यामध्ये असे म्हटले आहे की सृष्टीच्या पालनकर्त्याने एका सती साध्वी स्त्रीचे सतीत्व नष्ट केले. तर आपण जाणून घेऊयात कोण होती ती सती साध्वी स्त्री. शिवपुराणातील रुद्रसंहितामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार पौराणिक काळांमध्ये वित्रचिती नावाचा एक दानव राहत होता. तसं तर तो दानव खूप पराक्रमी होता. त्याच्या राज्यांमध्ये सगळी प्रजा खूप खुश होती. त्याचा पुत्र दंभ होता. तो धार्मिक आणि विष्णू भक्त होता. वित्रचितीनंतर दंभ दानवराज बनला, पण त्याला पुत्र नव्हता. तेव्हा त्याला चिंता सतावू लागली की त्याच्यानंतर हा राजपाट कोण सांभाळेल. त्याने शुक्राचार्यांना गुरु बनवून श्रीकृष्ण मंत्र प्राप्त केला आणि पुष्करमध्ये जाऊन घोर तपश्चर्या करू लागला. तपश्चर्या करता करता 1 लाख वर्ष निघून गेले. तेव्हा त्या तपस्वीच्या डोक्यातून एक प्रकाशाने व्याप्त तेज निघून ते तिन्ही लोकांमध्ये पसरले. ते तेज सहन करण्यासारखे नव्हते. त्यामुळे सगळे देवता मुनी संतप्त झाले. तेव्हा सगळे देवतागण श्रीहरी विष्णूंजवळ वैकुंठ धामामध्ये पोहोचले आणि त्यांना म्हणू लागले, हे देव, आम्हाला माहीत नाही इथे कोणतं कारण उत्पन्न झालं आहे, कोणत्या तेजाने आम्ही संतप्त होत आहे, हे तुम्हीच सांगा. हे पालनहार, आम्हा शरणागतांचे रक्षण करा.
देवतांचं बोलणं ऐकून शरणागत वत्सल भगवान श्री विष्णू हसले आणि प्रेमपूर्वक म्हणाले, देवा, तुम्ही सगळे शांत राहा, घाबरू नका. आता काहीही उलटेसुलटे होणार नाही, कारण आता प्रलयाची वेळ आलेली नाही. हे तेज तर दंभ नावाच्या दानवाचे आहे, जो माझा भक्त आहे आणि पुत्रप्राप्तीच्या इच्छेमुळे तो तप करत आहे. मी त्याला वरदान देऊन शांत करेन. भगवान विष्णूंनी असं बोलल्यानंतर ब्रह्मा आणि इतर देवतांची चिंता संपली. त्या सर्वांनी धैर्य ठेवून आपल्या आपल्या धामाला ते परत गेले. इकडे भगवान विष्णूसुद्धा दंभला वर देण्यासाठी पुष्करला जायला निघाले. तिथे तो दानव तप करत होता. तिथे पोहोचल्यानंतर श्रीहरींनी आपला भक्त दंभला वर मागण्यासाठी सांगितले. तेव्हा दंभने भक्तिभावाने श्री विष्णूंचे चरण पकडले आणि सारखी सारखी स्तुती करून म्हणाला, हे भगवान, माझ्यावर कृपा करा. त्रिलोकेश, मला एक असा वीर पुत्र द्या जो तुमचा भक्त तसेच महान बल पराक्रमाने संपन्न असेल. त्याने तिन्ही लोक जिंकावे आणि कोणतेही देवता त्याला पराजित करू शकणार नाहीत. दानवराज दंभ असे म्हटल्याबरोबर श्रीहरींनी त्याला तो वर दिला आणि श्रीहरी विष्णू अंतर्धान पावले. दंभची तपश्चर्या सिद्ध झाली होती, त्यामुळे त्याची इच्छा पूर्ण झाली होती. मग त्याने श्रीहरी निघून गेल्यानंतर त्या दिशेला नमस्कार करून आपल्या राज्यात दंभ निघून गेला. थोड्याच दिवसांनंतर त्याची पत्नी गर्भवती राहिली आणि त्यानंतर योग्य वेळ आल्यावर त्याच्या पत्नीने एका तेजस्वी मुलाला जन्म दिला. त्याच्या पित्याने खूप मुनी ऋषींना बोलवून विधिपूर्वक जातकर्म आणि इतर संस्कार पूर्ण केले. त्या मुलाच्या येण्यानंतर मोठा उत्सव साजरा केला गेला. त्यानंतर एका शुभ मुहूर्तावर त्या मुलाचे नाव शंखचूड असे ठेवले गेले. तो मुलगा खूप तेजस्वी होता.
त्याने लहानपणीच सगळ्या विद्या शिकून घेतल्या. जेव्हा शंखचूड मोठा झाला तेव्हा ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी पुष्करमध्ये जाऊन तो तपश्चर्या करू लागला. मग काही काळानंतर परमपिता ब्रह्मदेव त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी शंखचूडला वर मागण्यासाठी सांगितले. ब्रह्मदेवांना आपल्या समोर पाहून त्याने खूप नम्रपणे ब्रह्मदेवांना नमस्कार केला आणि ब्रह्मदेवांना वर मागताना तो म्हणाला, भगवान, मला असा वर द्या ज्यामुळे मी देवतांना पराभूत करू शकेल. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले, तथास्तु, असेच होईल. मग त्यांनी शंखचूडला एक दिव्य श्रीकृष्ण कवच दिले, जो सर्वत्र विजय मिळवणारा होता. त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्याला आज्ञा दिली की तू बद्रिका वनला जा, तिथे धर्माध्वजची कन्या तुलसी सकाम भावनेने तपश्चर्या करत आहे, तू तिच्याबरोबर विवाह कर. शंखचूडला एवढं बोलून ब्रह्मदेव अंतर्धन पावले. शंखचूडने ते मंगलस्वरूप कवच गळ्यामध्ये बांधले आणि ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार तो लगेच बद्रिका वनला जायला निघाला. काही वेळ चालल्यानंतर शंखचूड त्या ठिकाणी जाऊन पोहोचला जिथे धर्मध्वजची पुत्री तुलसी तपश्चर्या करत होती. सुंदर तुलसीचे रूप पाहून आणि खूप मनोहर होते. तुलसीला पाहून शंखचूड तिच्याजवळ थांबला आणि मधुर वाणीमध्ये तिला म्हणाला, हे सुंदरी, तू कोण आहे? तू कोणाची मुलगी आहे? तू इथे शांत बसून काय करत आहे? शंखचूडचे हे मधुर बोलणे ऐकून तुलसीने सांगितले, मी धर्मध्वजची तपस्विनी कन्या आहे आणि इथे तपश्चर्या करत आहे. तुम्ही कोण आहे? शांततेत तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे जा.
तेव्हा शंखचूड तिला म्हणाला, हे सुंदरी, तू मला ओळखत नाही का? तू माझे नाव ऐकले नाही का? अरे, देवतांना पळापळ करायला लावणारा शंखचूड आहे मी. पूर्व काळामध्ये मी श्रीहरींचा पार्षद होतो. एका शापामुळे मी दानव शंखचूड म्हणून यावेळी उत्पन्न झालो आहे. या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत, कारण भगवान श्री विष्णूंच्या प्रभावामुळे मला पूर्वजन्मीच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि परमपिता ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार मी इथे तुझ्याबरोबर विवाह करण्यासाठी आलो आहे. जेव्हा दानवराजने आदरपूर्वक तुलसीला या सगळ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा तुलसी प्रसन्न झाली आणि हसून म्हणाली, आज तुम्ही मला तुमच्या सात्विक विचारांनी पराजित केले आहे. मग तुलसी त्याला वेदोरक्त उपदेश देऊ लागली. त्यावेळी तिथे ब्रह्मदेव प्रकट झाले आणि तुलसीला म्हणू लागले, शंखचूड, तू हिच्याबरोबर व्यर्थमध्ये का वादविवाद करत आहे? तू गंधर्व विवाहाच्या विधीने हिचे पाणी ग्रहण कर. मग ब्रह्मदेव तुलसीला म्हणाले, सती साध्वी तुलसी, तू अशा गुणवान माणसाची का परीक्षा घेत आहे? हा तर देवता, असुर आणि दुष्ट लोकांचा मानवर्धन करणारा आहे. सुंदरी, तू याच्याबरोबर संपूर्ण लोकांमध्ये नेहमी उत्तम स्थानावर चिरकाल राहशील. इतकंच नाही तर मृत्यूनंतर हा पुन्हा गोलोकी श्रीकृष्णांना प्राप्त होईल आणि त्याच्या मृत्यूनंतरसुद्धा तू वैकुंठामध्ये चतुर्भुज भगवानांना प्राप्त करशील. एवढं बोलून ब्रह्मदेव त्यांच्या धामला निघून गेले. त्यानंतर शंखचूड तुलसीबरोबर विवाह करून तो त्याच्या वडिलांच्या तिथे निघून गेला. त्यानंतर काही काळाने देवगुरु शुक्राचार्य यांच्या आज्ञेनुसार शंखचूडला दानवांचा राजा बनवले गेले. त्यानंतर शंखचूडने देवतांवर आक्रमण केले. ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरदानामुळे कोणतेच देवता त्याच्यासमोर टिकू शकले नाहीत आणि सगळे रणभूमी सोडून पळून गेले. मग देवी भद्रकाली शंखचूड बरोबर युद्ध करण्यासाठी रणभूमीवर आली. त्यानंतर दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले. काही काळानंतर युद्धभूमीवर आकाशवाणी झाली, हे देवी, तुम्ही शंखचूडला या युद्धामध्ये पराजित करू शकत नाही, कारण हे तुमच्यासाठी अवैध आहे. कारण जोपर्यंत शंखचूडच्या शरीरावर हे अभेद्य कवच आहे आणि त्याची पत्नी तुलसीचे सतीत्व अखंडित आहे, तोपर्यंत शंखचूडला रणभूमीवर कोणीही कधीही हरवू शकत नाही. हे ऐकून देवी भद्रकाली भगवान शिवांसमोर गेली आणि देवीने आकाशवाणीबद्दल भगवान शिवांना सांगितलं. मग भगवान शिव श्री विष्णूंकडे गेले आणि त्यांना शंखचूडच्या वधासाठी प्रेरित केले. मग भगवान शिवांच्या आज्ञेमुळे श्री विष्णू तिथून निघाले आणि त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि शंखचूडच्या जवळ जाऊन ते म्हणाले, यावेळी मी तुमचा याचक बनून आलो आहे, मला तुम्ही भिक्षा द्या. हे ऐकून शंखचूड म्हणाला, हे ब्राह्मण, तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा ब्राह्मण रूपी श्री विष्णू म्हणाले, दानवेंद्र, तू मला आधी हे वचन दे, जे तुला मागेल ते तू मला देशील. हे ऐकल्यानंतर शंखचूड ओमच्या उच्चारणासहित त्याने हे मान्य केले. तेव्हा ब्राह्मण रूपी भगवान श्री विष्णू म्हणाले, मला तुझे कवच पाहिजे. हे ऐकल्यानंतर दानवराज शंखचूडने त्याला प्राणांपेक्षा प्रिय असलेले कवच त्या ब्राह्मणाला देऊन टाकले. या प्रकारे श्रीहरींनी ते कवच त्यांच्याकडे घेतले आणि मग शंखचूडचे रूप घेऊन देवी तुलसीजवळ गेले. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी तुलसीच्या महलाच्या द्वाराशी नगाडा वाजवला आणि जय जयकाराने सुंदरी तुलसीला आपल्या आगमनाची बातमी दिली.
ते ऐकल्यानंतर सती साध्वी तुलसीने पतीच्या रूपामध्ये आलेल्या भगवान श्री विष्णूंचे पूजन केले. त्यांच्याबरोबर खूप गप्पा मारल्या. पण काही काळानंतर देवी तुलसीच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. मग शंखचूड रूपी भगवान विष्णूंना तुलसीने प्रश्न विचारला की तुम्ही कोण आहे? तुम्ही माझे सतीत्व नष्ट केले, आता मी तुम्हाला शाप देते. त्यानंतर तुलसीचे बोलणे ऐकून भगवान श्रीहरी त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आले. मग त्यांचे रूप पाहून तुलसीने ओळखले की हे तर साक्षात विष्णू आहेत. पण तिचे पतिव्रत्य नष्ट झाले होते. त्यामुळे ती चिडून श्री विष्णूंना म्हणू लागली की हे विष्णू, तुमचं मन दगडासारखं कठोर आहे, तुमच्यामध्ये थोडीसुद्धा दया नाही. माझा पतिधर्म नष्ट झाल्यामुळे माझे स्वामी मारले गेले. तुम्ही पाषाण हृदयी, कठोर, दयारहित आणि दुष्ट आहे. त्यामुळे आता माझ्या शापामुळे तुम्ही पाषाण स्वरूपच व्हा. असं बोलून शंखचूडची ती सती साध्वी पत्नी रडू लागली आणि शोकाकुल होऊन विलाप करू लागली. तेवढ्यातच तिथे भक्तवत्सल भगवान शंकर प्रकट झाले आणि ते तुलसीला समजावून सांगताना म्हणाले, आता दुःख दूर करणारे माझे बोलणे ऐक आणि श्रीहरींनी सुद्धा माझे बोलणे शांत मनाने ऐकावे, कारण तुमच्या दोघांसाठी जे सुखकारक असेल तेच मी आता तुम्हाला सांगणार आहे. तू जी इच्छा ठेवून तप केले होते हे त्याच तपश्चर्येचे फळ आहे, नाहीतर हे असं कसं होऊ शकतं? तपश्चर्येला अनुरूपच फळ तुला मिळाले आहे. आता तू शरीर त्यागून दिव्य देह धारण कर आणि लक्ष्मी समान होऊन नित्य श्रीहरींबरोबर वैकुंठ विहार कर. तुझं हे शरीर जे तू सोडून देशील ते नदीच्या रूपामध्ये परिवर्तित होईल. ती नदी भारतवर्षामध्ये पूर्ण रूपाने गंडकी नावाने प्रसिद्ध होईल. महादेवी काही काळानंतर माझ्या वरामुळे पूजा सामग्रीमध्ये तुळशीचे महत्त्व प्राप्त होईल.
हे सुंदरी, तू स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळ लोकांमध्ये नेहमी श्रीहरींच्या शेजारीच निवास करशील आणि फुलांमध्ये श्रेष्ठ तुळशीचे रोप होशील. तू वैकुंठामध्ये दिव्य रूप धारिणी वृक्षदाताश्री देवी बनून नेहमी श्रीहरींबरोबर राहशील. तसेच तिकडे भारतवर्षामध्ये नद्यांची अधिष्ठात्री देवी होशील. ती परमपुण्य प्रदान करणारी होशील. तसेच श्रीहरी तुझ्या शापामुळे दगड बनून भारतामध्ये गंडकी नदीच्या किनारी राहतील. तिथे त्या दगडावर एक चक्र तयार होईल, त्यामुळे त्याला शालिग्राम शिला असे म्हटले जाईल. तसेच चक्रामुळे त्याला लक्ष्मीनारायण असे सुद्धा नाव असेल. विष्णूची शालिग्राम शिला आणि वृक्षस्वरूपिणी शिरोमणी तुलसी नेहमी अनुकूल आणि सर्व प्रकारच्या पुण्यांची वृद्धी करणारी असेल. जो शालिग्राम शिळेवरून तुळशीपत्र दूर करेल त्याला जन्मांतरामध्ये स्त्रीवियोगाची प्राप्ती होईल. तसेच जो शंख दूर करून तुळशीपत्र बाजूला काढेल तो भार्याहीन होईल आणि 7 जन्मांपर्यंत रोगी बनून राहील. जो महाज्ञानी पुरुष शालिग्राम, तुलसी आणि शंख एकत्रित ठेवून त्यांचे रक्षण करतो तो श्रीहरींचा आवडता होतो. एवढं बोलून भगवान शंकर श्रीहरी आणि तुलसीला आनंदित करून तिथून अंतर्धान पावले. इकडे भगवान शंकरांचे बोलणे ऐकून तुलसीला खूप आनंद झाला. तिने तिच्या त्या शरीराचा त्याग करून दिव्यरूप धारण केले. तेव्हा कमलापती विष्णू तुळशीला बरोबर घेऊन वैकुंठात निघून गेले. तिच्या सोडलेल्या शरीराने गंडकी नदी प्रकट झाली आणि भगवान अच्युत सुद्धा तिच्या किनारी माणसांना पुण्य प्रदान करणाऱ्या शिळेच्या रूपामध्ये परिणित झाले. त्यातून ज्या शिळा गंडकी नदीच्या पाण्यामध्ये पडतील त्या परमपुण्यप्रद असतात. ज्या त्या ठिकाणीच राहतात त्यांना पिंगला असे म्हटले जाते. त्या प्राण्यांसाठी संताप कारक असतात.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.